उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा तब्बल 3.25 लाखापेक्षा जास्त मताने विजय झाल्यानंतर मतमोजणी केंद्रामध्येच महिलांनी त्यांची औक्षण करून त्यांना पेढे भरवले होते. विजयाची घोषणा होताच सर्व कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून भव्य मिरवणूक काढली होती. यावेळी ठिकठिकाणी त्यांचे मोठमोठे हार घालून स्वागत करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना मताधिक्य म्हणजे जबाबदारी वाढली असून मी नेहमी सर्वसामान्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून काम करत आलो आहे आणि पुढेही करीत राहील. तसेच ही निवडणूक म्हणजे गद्दारांना धडकी भरवणारी असून मी सर्वसामान्यांना जॉकटामी दिली तर मला हिनवत होते, हे काय खासदाराचे काम आहे का? अशा सर्वसामान्यांनी मला 3 लाखापेक्षा जास्त मताची लीड दिली आहे, ती त्यांना दिसली असेल असं देखील खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सांगितलं आहे. Anant Sakhare, MCN news, Dharashiv.
अधिकचं मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही, जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे. मागची 5 वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीने उभा राहतात, हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
बंडानंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे आणि
निश्चित मला वाटतंय गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी, पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं, इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
आता विरोधक आपल्याला म्हणत होते मोदीच्या लाटेवर आपण निवडून आलो.
आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही की इथं बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या 2.5 वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं हे उत्तर आहे.
कशाचा फॅक्टर चालला या मतदारसंघात? कोणता फॅक्टर चालला मतदारसंघात या?
आता फॅक्टर म्हणता हो तुम्ही, इथं आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता. तुम्ही मला म्हणायचं की जाकंट आम्ही, ही काय खासदाराचं काम आहे का? पण ज्या माणसाला जाकंट आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं, किन्नरनं, बिचारानं मला मतदान टाकलं, त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला 3,30,000ची? ही सामान्य माणसाची मत आहेत. अब्जाधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाहीत की त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते, त्याच्या शेतातला डीपी जळाल्याच्या नंतर काय अडचण असते, त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर खिशात पैसे नसते, त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते.